नमस्कार, मराठी नेटवर्क मध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आलेलो आहे आपण चांदिवली विधानसभा या क्षेत्रामध्ये आणि आज आपल्या सोबत चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष माननीय महेंद्र भानुशाली साहेब आणि जाणून घेऊया त्यांचं कालच्या जो 58वा शिवसेनेचा वर्धापन दिवस झाला त्यानिमित्त त्यांचं काय म्हणणं आहे. नमस्कार सर, मराठी नेटवर्क मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि काल उद्धव ठाकरे साहेबांनी जी खिल्ल उडवली, जी बिनशर्त पाठिंब्याची, तर त्यांच्यावर आपलं काय म्हणणं आहे?
कसं आहे, आता उद्धव ठाकरे यांच्याकडे काय बोलण्यासाठी राहिलं नाहीये आणि त्यांना थोडी विसरण्याची सवय लागलेली आहे. जेव्हा ठाणे महानगरपालिकामध्ये बऱ्याच वर्षा अगोदर सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी शिवसेनेला बिनशर्त पाठिंबा दिला होता, म्हणून त्यांचा महापौर तिथं बसला होता. बऱ्याच ठिकाणी सन्मान्य साहेबांनी त्यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. वरळीमध्ये जेव्हा आदित्य ठाकरे उभे होते तेव्हा सन्मान्य राजसाहेबांनी एकही उमेदवार उभा न ठेवता मनसेचा तिथेही बिनशर्त पाठिंबा दिला. परंतु उद्धव ठाकरे साहेबांची ही सवय आहे की विसरून जायचं, कोणी चांगलं केलं त्याला विसरून जायचं आणि जिथं गरज असेल तिथे चड्डी काढून देऊन टाकायची. म्हणजे मी हे सांगतोय, जसं आमच्या साहेबांना तुम्ही सांगताय की आमच्या साहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिला, तर तुम्ही महाविकास आघाडीला समर्थन दिलं तेव्हा तुम्ही का चड्डी काढून दिली होती काय?
अच्छा, उद्धव साहेब म्हणतात की महाराष्ट्र मोदी आणि शहा भाजपला त्यांनी पराभव केला आणि 9 सीट जिंकून आणल्या.
बघा कसं आहे, आता महाराष्ट्राची जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. 21 सीट उभे राहिले आणि फक्त 9 सीट निवडून आले. आणि ते 9 सीट निवडून आल्यावर आता त्यांना दिसलंय की तेही शरद पवार आणि काँग्रेस यांच्या मतदानावर त्यांची 9 सीट आलेली आहे. मराठी माणसांनी त्यांना नकारलं, हिंदूवादी जे मतं असतात त्यांनीही त्यांना नकारलेलं आहे. तुम्ही बघा, भेंडी बाजार असेल, धारावी असेल, बेहरामपाडा असेल, तिथे त्यांना भरभरून मतं मिळालेले आहेत. त्या मतांवर त्यांची 9 सीट आलेली आहेत. बाकी आता परिस्थिती अशी आली की काँग्रेस आणि राष्ट्रवादीला समजलंय की हे जे 9 सीट त्यांना गेलेली आहे तेही जर आपल्याकडे असती तर आपली अजून जास्त सीट आली असती. कारण उद्धव ठाकरेंमुळे महाविकास आघाडीला काय फायदा झालेला नाहीये. जे फायदा 9 सीट आली आहे ते शरद पवार आणि काँग्रेस या मतदानमुळे आलेली आहे. म्हणून ते आता वाजत गाजत बोलताय की आम्ही मोदींना संपवलं, आम्ही अमित शहाना संपवलं, आम्ही भाजपला संपवलं. अहो तुम्ही संपलेले आहात. आता हे लोकांमध्ये एक भ्रम निर्माण करतात की आम्ही त्यांना संपवलं. 21 मधनं 9 सीट येतात, तुम्ही संपलात आणि तुम्ही भाजप आणि दुसऱ्यांना संपवला झालात.
म्हणजे मागच्यापेक्षा कमी आल्या. ज्यावेळेस युतीमध्ये ज्या सीट होत्या मागे, ज्यावेळेस shivsena आणि बीजेपीची युती होती तेव्हा 21 सीट होत्या.
मागच्या पेक्षा कमी. तेच सांगतोय, तेच मी सांगतोय. आता त्यांना असं आहे की आता बोलायचं काय, काही बोलण्यासारखं राहिलेलंच नाही आपल्याकडे, म्हणून बोंबला.
की आम्ही त्यांना संपवलेलं आहे आणि ते त्यांचा तेच काम करतायत.
अच्छा, पण त्यांचं असं पण म्हणणं आहे की ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या उद्धव ठाकरे साहेब यांच्या शिवसेनेला सर्व जाती धर्माच्या लोकांनी मतदान केले,
बघा, मी परत एकदा सांगतो, जर तुम्ही प्रॉपर पद्धतीने त्यांचे जे बूथ वाईज मतं बघितलेत तर तुम्हाला दिसेल की जिथे जिथे हिंदू बहुमूल्य विस्तार आहेत तिथे एकनाथ शिंदेची shivsena असेल किंवा बीजेपी असेल त्यांनाच भरभरून मतदान आहे. परंतु जिथे बहरामपाडा बघा, धारावी बघा, कुर्ला बघा, हे सगळे जे एरिया आहेत तिथे जर 800 मतं त्यांना पडलेत तर 4 मतं एकनाथ शिंदे किंवा भाजपला पडलेत. म्हणजे त्यांना फक्त मुस्लिम मतच पडलेले आहेत, बाकी कुठलेही मतं त्यांना पडलेले नाहीयेत. कारण तेही संविधान आणि इस्लाम खतरे में हे बोंबलून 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 धर्माच्या आधारावर हे मतं त्यांना भेटलेली आहेत.
म्हणजे धर्माच्या आधारावर.
नाहीतर यावेळी त्यांना एकही सीट आली नसती. फक्त लोकांचा माइंड डायव्हर्ट करून संविधान आणि इस्लाम खतरे में म्हणून त्या लोकांनी एवढं वाजत गाजत लोकांच्या डोक्यात टाकलं की ज्याच्यात shivsena आणि बीजेपी ते माइंडसेट त्यांचे चेंज करू शकली नाही, म्हणून त्यांना 9 सीट आली, नाहीतर एक सीट आली नसती. सध्याच्या परिस्थितीमध्ये बाळासाहेबांचे विचार सोडल्यानंतर महाराष्ट्रात त्यांना कोणी उभं ठेवत नाही.
अच्छा, आपल्या संजय राऊत साहेब आणि सुषमाताई अंधारे यांचं असं म्हणणं आहे की जे रवींद्र वायकरांची सीट जे पहिले लीडमध्ये होते, त्याच्यानंतर मग ते पुन्हा खाली गेले आणि दुसरे उमेदवार जिंकून आले, तर EVM hack करून ती सीट विन केलेली असं त्यांचं म्हणणं आहे.
बघा कसं आहे, महाराष्ट्रामध्ये भाजप आणि शिवसेनेचा पराभव झालेला हे दिसून येतोय, त्यांना खूप कमी सीट आलेले. तर दुसऱ्या ठिकाणी जिथे जिथं सीट आलेली आहेत ते काय ईव्हीएम ओके होते, आणि ही एक सीट कोण एक माणूस मोबाईल घेऊन तिथं गेला तर तो ईव्हीएम हॅक झाला का? आता संजय राऊत आणि सुषमा अंधारे हे शिवसेनेचे दोन भोंगे आहेत. रोज सकाळी उठायचं आणि काही लोकांना खोटं सांगायचं, रेटायचं, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं. त्या पद्धतीने हे दोघांना त्यांच्या बॉसनी जे आदेश दिलेले आहे ते काम ते करतायत. आणि सहज आहे की आता लोकांकडे काय घेऊन जायचं, कारण जिथे ते जातायत तर तिथे लोक सांगतायत की तुम्हाला हिंदू मतं पडली नाही, तुम्हाला मराठी मतदान पडलं नाही, तुम्हाला फक्त जे मतदान आले ते शरद पवार, काँग्रेस आणि इस्लाम खतरे में है, संविधान खतरे में है, हे बोलून बोलून तुम्ही लोकांचं जे माइंड डायव्हर्ट केलं तेच मतदान तुम्हाला आलेले आहेत. त्याच्याशिवाय त्यांना कुठलेही मतदान आलेलं आहे. म्हणून आता जनतेसमोर काय घेऊन जायचं म्हणून हे दोन भोंगे ठेवलेले आहेत. सकाळी उठायचं, रोज हे दोन भोंगे वाजतात आणि लोकांना आता समजलंय, एकदा तुम्ही लोकांचं माइंड डायव्हर्ट करू शकतात, नेहमी निवडणूकमध्ये तुम्ही लोकांना भ्रमित करू शकत नाही. आता लोकांना समजलंय की संविधान हे कुणी बदलू शकत नाही, कुणाच्या बापाची ताकद नाहीये की बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेलं संविधान कुणी बदलू शकतो, हे कुणाची ताकद नाही. आता लोकांना समजलं की त्यावेळी आम्ही भ्रमात राहिलो. आणि दुसरा 8500, जी स्कीम होती, राहुल गांधींनी जी स्कीम लोकांना सांगितली की 8,500 रुपये तुम्हाला प्रत्येक महिन्यात तुमच्या खात्यात येईल, महिलांच्या 1 लाख वर्षाचे तुमच्या खात्यात येईल.
हो, बरोबर. महिन्यात.
लोकांना चुकीच्या मार्गावर ते घेऊन गेले, लोकांचं माइंड डायव्हर्ट केलं, म्हणून लोकांनी त्यांना मतदान दिलंय. कारण गरीब माणूस असतो, त्याला असं वाटतं की 1 लाख रुपये जर मला आलेत वर्षाचे, ही खूप मोठी गोष्ट आहे, म्हणून लोकांनी मतदान केले. पण तुम्ही ते बघितलं की निवडणूक नंतर काँग्रेसच्या ऑफिसच्या बाहेर मुस्लिम महिला असो, मग कुठल्या ह्या धर्माची महिला असो, सगळ्यांनी रांगा लावल्यात मोठ्या मोठ्या की बाबा आता आमचे 8,500 महिन्याचे आणि 1 लाख रुपये वर्षाचे द्या. म्हणून आता जनता
ही गोष्ट जेव्हा सत्तेमध्ये आले असते तेव्हा घडली असती, म्हणजे पण त्याला काय तथ्य असं, कारण की जर कॅल्क्युलेशनच्या हिशोबाने जर बघितलं तर 140 करोड आपली जनता आहे, बरोबर, 1 कोटी 140 कोटी जनता आहे.
बरोबर.
आणि जर पर पर्सन 1 लाख जरी पकडला, जे 18 पेक्षा वय म्हणजे ज्यांचं इलेक्शन यादीमध्ये नाव आहे, तर हे पॉसिबलच नाही.
बघा, 140 कोटींना हे देणार नव्हते, जे महिला आहेत हे त्यांना देणार होते. समजा 50 कोटी महिलांना दिलं तरी 50 कोटी इंटू 1 लाख कॅल्क्युलेटर मध्ये पण बसत नाही.
1 लाख बसत.
फक्त मूर्ख बनवण्यासाठी त्या लोकांनी हे प्रोपोगंडा चालवला.
म्हणजे हा इलेक्शनचा जुमला होता का?
जुमला, प्रॉपर जुमला. जर निवडून आले असते तर कुठून लाख रुपये दिले असते? पॉसिबलच नाही की लाख रुपये तुम्ही एक महिलेला, 50 कोटी महिलांना तुम्ही 1 लाख करोड कसे देऊ शकतात? फक्त हे एक जुमला होता, त्याच्यात भोळी जनता, गरीब जनता त्यांच्या त्या भ्रमामध्ये फसली. त्यांनी जे एक प्रोपोगंडा तयार केला होता त्याच्यामध्ये ती गरीब जनता फसली आणि महिलांनी तेव्हा त्यांना मतदान केलेलं आहे.
अच्छा, जे मराठा समाजाचं जे आंदोलन चालू आहे आणि मनोज जरांगे साहेब पुन्हा एकदा उपोषणाला बसले आणि मराठा समाजाचं जे आरक्षणच्या मुद्द्यावर जे आंदोलन चालू आहे ते संपायचं नाव घेत नाही, ते पुन्हा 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 सुरूच आहे. तर त्या संदर्भात काय सांगेल?
बघा, हा खूप मोठा विषय आहे. ह्याबद्दल आमचे राजसाहेब नेहमी लोकांना समजवतात, लोकांना सांगतात की आपल्या महाराष्ट्रामध्ये एक जातीचा भेद तेढा निर्माण करायचा प्रयत्न चालू आहे की तुम्ही जाती जातीमध्ये लढा, तुम्ही हिंदुत्व सोडा, आपण महाराष्ट्रात मराठी आहोत हे लोकांना कसं विसरायचं ते प्रयत्न चालू आहेत. आणि हे सन्माननीय शरद पवार साहेब हे यांचं कृत्य आहे. हे काम फक्त शरद पवार साहेब जे आज आपल्या महाराष्ट्रात जातीपातीचा जे भांडणं चालू आहे आरक्षणावरून, आज तुम्ही बघताय ओबीसी आंदोलन तिथे आहे, तिथं मराठा आंदोलन चालू आहे, आज दोघांमध्ये भांडणं व्हायची शक्यता चालू झालेली आहे. तर हे करणारे कोण आहेत? हे जातीपातीची लढाई निर्माण करणारे शरद पवार आहेत.
आणि जेपर्यंत आपण समजणार नाही की आपल्याला जातीपातीमध्ये लढायचं नाही, सावरकर, आपले वीर सावरकर तेही तेव्हा बोलून गेलेत की आज हिंदू खतरेमध्ये आलाय या जातीपातीमुळे, मला कुठंतरी हिंदू खतऱ्यात दिसतोय. तेव्हापासून हे सुरू होती काँग्रेसची राजनीती. पण आज शरद पवार साहेबांनी त्याला एवढा ताकदीने लोकांच्या मनात पेरलाय जातीपातीचं राजकारण की आज महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी जातीपातीचं राजकारण चालू झालंय.
एक शेवटचा प्रश्न सर, येणारा विधानसभा 3 ते 4 महिन्यात, 4 महिन्यात विधानसभाचं इलेक्शन आहे, त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका काय असेल?
बघा, सन्माननीय साहेबांनी आत्ताच आमची सभा होती, तिथे साहेबांनी सांगितलंय की एक दोन दिवस अगोदर कुठल्या मीडियांमध्ये आलं की 20 सीट राज ठाकरे यांनी मागितले. पण राज ठाकरे साहेब ते व्यक्तिमत्व आहेत की ज्यांनी 2-4 सीट जे खासदारकीची येत होती तेही घेतले नाही, त्यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला, परंतु ते नरेंद्र मोदी साहेबांसाठी होता. आणि आता विधानसभा आहे तर साहेबांनी सांगितलंय की माझी इच्छा तर 250 ते 225 सीट मी उमेदवार उतरवण्याची तयारीमध्ये आहे. साहेबी सगळे चेक करणार आहेत, प्रत्येक विधानसभेमध्ये नेते पाठवणार आहेत आणि त्यानंतर साहेब तसेच जे मजबूत सीट आहेत, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आमदारकीमध्ये खूप मोठा एक वर्चस्व आहे, कारण महाराष्ट्र सैनिक प्रत्येक गल्ली गोळ्यात काम करतोय म्हणून. आणि आता परिस्थिती अशी झालेली आहे, जो महाराष्ट्रामध्ये राजकारण आहे ज्या पद्धतीचं चालू आहे फोडाफोडीचं राजकारण, म्हणून लोकही कंटाळलेले आहेत. आता लोकांना असं समजतंय की आम्ही मतदान केलं भाजपला, ते गेले शिवसेनेत, आम्ही मतदान केलं शिवसेनेला, ते गेले भाजपमध्ये, आम्ही मतदान केलं राष्ट्रवादीला, ते गेले अजित पवार, म्हणजे कोण कुठं चाललंय लोकांना समजत नाही, म्हणून त्यांना असं दिसतंय की आमचं मत वाया जातोय. म्हणून आता जनतेने ठरवलं आहे, मी आपल्याला सांगतोय येणाऱ्या विधानसभेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बरेच आमदार निवडून येतील. 225 ते 250 जे आमदार असतील त्याच्यातनं बरेच आमदार तुम्ही बघा निवडून येतील आणि महाराष्ट्रामध्ये सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्याशिवाय सरकार स्थापन होणार नाही.
खूप खूप धन्यवाद सर, तुमच्या पुढील वाटचालीत खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
हे होते विभाग अध्यक्ष माननीय महेंद्र भानुशाली साहेब, ज्यांनी सडेतोड प्रश्नांना उत्तरे दिलेली आणि स्ट्रेट फॉरवर्ड अशी उत्तरे दिलेली. मराठी नेटवर्कसाठी विजय केदार, चांदिवली विधानसभा.